ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
काय वाटतं, कुठून आलं वारी, कुठून आलं तुम्ही? दिंडी दिंडी आम्ही पुण्यातून निघालोय. कसं वाटतं दिंडीमध्ये? दिंडीमध्ये आमच्या वडील वार वडिलांनी वारी केली, त्या वडिलांच्या नंतर माझी मी वारी चालू केली. हे माझे तेरा वर्ष आहे. किती वर्ष वारी करता आपण? मी तेरा वर्ष आहे वारी करतो. आणि वडील? वडील आमचे तीस वर्ष वारी केली.
आमचा पंढरपूर ग्रुप हा पंढरपूरला ईश्वराच्या दर्शनाला चाललेला आहे. त्या निमित्ताने आम्ही माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीमध्ये आहोत. आम्ही जेजुरीला आहोत. हा भव्य दिव्य सोहळा आम्ही आमच्या ह्या चांगल्या डोळ्यांनी या ठिकाणी पाहत आहोत. आमचे नेत्र तृप्त झालेले आहेत. असा सोहळा आयुष्यामध्ये आम्ही कधी पाहिलेला नाही. गोरगरिबातला पांडुरंग खरंच तो पंढरी सोडून निश्चितच या वारीमध्ये प्रत्येकाला भेट देण्यासाठी येतो. हे निर्विवाद सत्य आहे आणि ते आम्ही आता या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवत आहोत. असा सोहळा आम्हाला अनुभवायला मिळतो हे आमचं भाग्य आहे.
या वारीमध्ये सेवा देता, सेवा करता, वारकऱ्यांची सेवा करता तुम्ही, काय सांगाल?
माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा दिंडी आणि बंदोबस्त करतोय. खूप चांगलं वाटत, थकतोय आम्ही पण वाटत नाही थकल्यासारखं.
माऊलीची सेवा करताना काय वाटतं तुम्हाला?
खूप सुंदर, खूप चांगलं वाटतंय.
किती दिवस
वारी आम्ही पण वारी करतोय असा फील, असा अनुभव आहे.
किती दिवस झाले तुम्हाला या बंदोबस्तामध्ये?
आजचा तिसरा दिवस आहे, पुढचे अजून तीन दिवस होणार.
डिपार्टमेंटचा विचार आहे आणि.